हाय, नमस्कार. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाओ, ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, आता उन्हाळी वाळवण पदार्थामध्ये मी आज चकल्या बनवल्या आहे, साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या. तर ह्या चकल्या पण खूपच छान असतात उपवास पारणाला. तर आणि मऊसूत आणि नरम, म्हातारीबाईसुद्धा होटाने चावून घेईल इतक्या नरम असतात या साबुदाणा बटाट्याच्या चकल्या. तर बघा, रेसिपी तुम्हाला दाखवते. मी इथं 2 किलो साबुदाणे धुवून घेतलेले आहे. हे आता धुवून मी इथं पाणी घालणार आहे. एवढा आपला बोट बुडेल ना तोपर्यंत आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. ते मी भिजायला ठेवले. आता इथं मी 2 किलो साबुदाण्यांना 3 किलो बटाटे घेतलेले आहे. हे 1.5 किलो शिजवले मी, 1.5 ते 1.75 किलो हे शिजवले, नंतर 1.5 किलो मी नंतर शिजवणार आहे. 3 किलो बटाटे मी 2 वेळा शिजवून घेतलेले अशा प्रकारे. हे आता दुसरे टाकते, ते 1.5 किलो झाले. आता हे 1.5 किलो असे 2 वेळा मी 3 किलो बटाटे शिजवून घेतलेले. तर मी ते ताटामध्ये काढून घेतले. आता त्यांची साल काढून घेईल. आता आहे ना, रात्रभर हे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते मी. सकाळी दिवस उगवला, नंतर बटाटे शिजवले आधी, नंतर मग हे साबुदाणे मी इथं उकडायला ठेवते. तर हे साबुदाणे आपल्याला आहे ना छान मस्त असं उकडून घ्यायचे. मस्त मोत्यासारखे याचे दाणे फुलून जातात, त्याच्यामुळेच चकल्या आपल्या खूप छान येतात आणि नरम येतात मस्त. तर बघा, बटाट्यांची मी इथं साल काढून घेतलेली आहे. इकडे पण आपले साबुदाणे उकडायला ठेवलेले. आता हे तर आता इथं मी साबुदाणे मस्तपैकी उकडायला ठेवलेले आणि असं त्यांना आहे ना खाली लटकून द्यायचे, त्यांना परतवतच राहायचे. आणि इकडे मी बटाट्याची कीससुद्धा करून घेणार आहे. शिजलेले बटाटे आपल्याला छान मस्त असं किसून घ्यायचे, कारण की आपल्याला चकल्या बनवताना आहे ना अशी गिठोडी गिठोडी नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला हे मस्तपैकी असं किसून घ्यायचे. यांना सर्वच बटाटे मी असं किसून घेणार आहे. उन्हाळ्याला सुरुवात झाली की वाळवणी पदार्थांना सुरुवात होतेच. तर तुम्हीसुद्धा एकदा करून बघा, या चकल्या खूप छान असतात. कधी कधी कसा उपवास राहिला, पाहुणे मंडळी आले तेव्हा आपल्याला चालू चालू साबुदाणे भिजत नाही, तेव्हा मग असे वेफर चकल्या तळून द्यायचे, बटाटे बनवून द्यायचे, खूप छान असतात. त्यासाठी मग मी असं करूनच ठेवते. 1 वर्ष 1.5 वर्ष खराबच होत नाही आहे, मग जास्तीचेच करून घेते मी. तर इथं 2 किलोचे भरपूर येऊन जातात. 2 किलो साबुदाणे आणि 3 किलो बटाटे आपलं परफेक्ट माप असतं. जास्त बटाटे बी जर झाले ना कडक होऊन जातात, म्हणून आहे ना असं परफेक्टच माप घ्यायचं. तर आता मी याच्यामध्ये टाकण्यासाठी हे इतकं ना अजून इतकं असं 2 वेळा एवढं जिरं घेतलेलं आहे मी. त्यानंतर ह्या हिरव्या मिरच्या, तुम्ही टमाटासुद्धा टाकू शकता, ज्याला उपवासाला चालतो त्याने टमाटासुद्धा, पण मी काय टाकत नाही आहे. कोणाकोणाला उपवासाला बटाटे चालत नाही म्हणून मी टाकत नाही.
तर बघा, मी इथं अर्धा कप मीठ टाकलेलं आहे. कप आपला चहा प्यायचा कप येतो ना, तो अर्धा कप मीठ मी इथं टाकलेलं आहे. आता बटाटे पण माझे इथं पूर्णपणे किसून झालेले आहे. हे बघा. आणि आता आपल्याला हे वाटण केलेलं आहे मी ते मिरच्या जिराचं, ते इथं टाकायचं आहे आपल्याला. ती चटणी ना थोडीशी टाकणार आहे मी, कारण चटणी जर जास्त टाकली ना तळायच्या टायमाला खूप खकाणा येतो, त्यासाठी मी हिरव्या मिरच्याच वापरते. तर आता बटाटा किस पण आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्णपणे. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यांना आहे ना सोडा वगैरे काहीच लागत नाही बरं का, इनो सोडा वगैरे काहीच टाकायचं नसतं, नाही तर काळे पडून जातील. आता पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं बघा छोटा चम्मच आहे, तर मी इथं 1.5 चम्मच चटणी टाकलेली, फक्त 1.5 चम्मच. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. आता हे पण आपल्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला हे पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा असं पूर्ण मिक्स झालेलं आहे. तर आता आम्ही आलो टेरेसवरती चकल्या बनवायला. हे बघा आता माझ्याकडे असं चकल्या पाडायचे सुरा आहेत आणि तुम्ही सुरा जरी नाही राहिला ना, मिठाची पिशवी घ्यायची, त्याला एक कोन कापून घ्यायचा त्याचा आणि त्याच्याने पण तुम्ही टाकू शकता.
आता दोन सुरे घेतलेले मी. एका सुरामध्ये सुनबाई असं भरून भरून देणार आणि मी इथं असं टाकून देणार. सुनबाई पण आता खूपच मदत करते मला. आणि सामान केला म्हणजे एकट्याचं सामान राहत नाही, दोन जण तर लागूनच जातात. हे असे दोघं सुरे मी इथं भरून घेतलेले आहे. चकल्या पाडायचा सुरा आहे, याच्याने कुरड्या पण पाडू शकतो. तिची ती चकली असते ना, ती बदलून घ्यायची. आता अशा पाडून घ्यायच्या आहे आपल्याला. आणि हे ना असे पूर्ण गोल येत नाही, ते अशाच येतात, पण तळून बरोबर होऊन जातात. हे बघा. अशा प्रकारे सर्वच चकल्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. आता हे बघा, अशा बनवते ना मी, अशाच सर्व काही चकल्या मी बनवून घेणार आहे इथं. हा दुसरा पण सोरा मी तुम्हाला भरून घेते आणि तुम्हाला हे पण असं टाकून दाखवते. अशा प्रकारे मी सर्व काही चकल्या इथं टाकून घेणार आहे. हे बघा, पटकन पडतं, पटापट पटापट असं टाकायला पण काहीच वेळ लागत नाही. आता एवढ्या टाकल्या गेल्या आहेत, थोडंच बाकी आहे आता.
आता हे सर्व काही चकल्या टाकून झालेलं आहे. उन्हामध्ये दिवसभर सुकू देणार, संध्याकाळी काढायला येणार तेव्हा तुम्हाला परत मी दाखवणार. आता खाली जाते, स्वयंपाक वगैरे जेवण वगैरे आम्ही करतो. आता मिरच्या पण साईडला टाकलेल्या आहे आणि त्या ज्या काही वड्या बनवल्या त्या पण आजच्या दिवस सुकवून मग भरणार आहे मी डब्यामध्ये, कारण की पूर्णपणे सुकल्या जाता मग. आणि इथं हे चकल्या अशा प्रकारे टाकून घेतलेल्या आहेत आणि मिरच्या पण साईडला सुकल्या गेल्या आहे. आता या पण भरून घेणार आहे मी आज. आणि या वड्या पण बघा इथं टाकलेल्या आहेत. उन्हामध्ये कलर चेंज झालेला आहे. हे बघा लाल चटक वड्या आलेल्या आहे. आता सर्व चकल्या इथं टाकल्या गेलेल्या आहे माझ्या. हे बघा अशा प्रकारे सर्व टाकून झालेलं आहे. आता आम्ही जाणार आहे खाली, स्वयंपाक वगैरे करून जेवण वगैरे करून म्हणून 5 वाजता येऊ काढायला. संध्याकाळी दिवसभर उन्हातच राहू देणार. वड्या पण इथं टाकलेल्या आहे सुकायला, पूर्णपणे मस्त लाल झालेला आहे बघा. इकडे मिरच्या टाकलेल्या आहे. आता मिरच्या आजच भरून घेणार मी, वड्या पण भरून घेणार. बघा संध्याकाळी आले मी काढायला, पूर्णपणे सुकून झालेले आहे. आता हे सर्व काही काढून घेणार आहे मी, मिरच्यासुद्धा भरून घेणार आहे. या अशा पटकन निघतात या पण प्लास्टिकच्या कागदवर आहे ना, असं पटापट निघतात. फक्त गोळा करायचं काम राहतं, वरच्या वरती निघून जातात. हे बघा या अशा प्रकारे चिपकून बी गेले ना तरीसुद्धा त्या निघून जातात अशा. पूर्णपणे सुकल्या. आता भरून खाली घेऊन जातोय आम्ही. आता तळून घेतलेला आहे, तुम्हाला तळून सुद्धा दाखवणार आहे मी. बघा खूप छान मस्त वेफरसुद्धा तुम्हाला तळून दाखवले, चकल्या आणि वेफर.
तर चला, आजपुरता एवढाच व्हिडिओ. कसा वाटला ते कमेंट करून सांगा मला. असेच तुम्हाला वेगवेगळ्या उन्हाळी वाळवणी पदार्थाच्या रेसिपी तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवट मिरच्या पण तळलेल्या आहे. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओ.